नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावर दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेकदा परीक्षांशी संबंधित गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल होतात. मुलांच्या उत्तरपत्रिकेत त्यांची गमतीशीर उत्तरही समोर येतात असंही दिसून येतं. नुकतीच एक उत्तरपत्रिका व्हायरल झाली आहे, जी वाचून तुम्ही पोट धरून हसाल. आत्तापर्यंत तुम्ही बिहारमधील अनेक मुलांच्या व्हायरल उत्तरपत्रिका पाहिल्या असतील, पण आता पाकिस्तानातील एका मुलाची उत्तरपत्रिका सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पेपरमध्ये कोणता प्रश्न विचारला होता आणि उत्तरात काय लिहिले होते ते आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परीक्षा म्हटली की काही विद्यार्थ्यांच्या पोटात भीतीने गोळा येतो, कारण ही मुलं वर्षभर काही अभ्यास करत नाही आणि परीक्षेच्या आधी मिळेल त्या नोट्स घेऊन पाठांतर करू लागतात. व्हायरल व्हिडिओमध्ये शिक्षक पेपर तपासताना सांगतात की ते कराची बोर्डाचा भौतिकशास्त्राचा प्रथम वर्षाचा पेपर तपासत आहे. हा व्हिडिओ उत्तरपत्रिका तपासणाऱ्या शिक्षकांनी शूट केला आहे. यानंतर ते पेपरमध्ये लिहिलेले प्रश्न आणि उत्तरे दोन्हीही दाखवतात. उत्तरपत्रिकेत लिहिलेला प्रश्न होता, न्यूटनच्या रिंगची मध्यवर्ती रिंग गडद का आहे, कारण सांगा. याच्या खाली मुलाने प्रश्नाचे उत्तर लिहिले होते. विज्ञान शाखेतून पदवीधर होऊ इच्छिणाऱ्या फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्याने उत्तरात पहिली गोष्ट लिहिली, खूप कठीण पेपर दिला आहे. यानंतर त्याने मेरी जान मैंने तुझे देखा हसते हुए गालों में असं लिहून गाणी लिहायला सुरुवात केली. संपूर्ण पेपरमध्ये त्याने असे गाणे लिहिले आहे. एवढेच नव्हे तर या गाण्याचा अर्थ आणि निर्मात्याबद्दलही सविस्तर माहिती लिहिली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. व्हिडिओ शेअर करताना युजरने कॅप्शनमध्ये लिहिले की हा व्हिडिओ व्हॉट्सॲपवर पोस्ट करण्यात आला होता. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, हा विद्यार्थी केवळ भौतिकशास्त्रातच नाही तर सर्वच विषयात नापास झाला पाहिजे, तो विनोद करत आहे असं म्हणत नेटकरी त्याची खिल्ली उडवत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा.